खासदार या ठिकाणी अकार्यक्षम ठरलेले आहेत, ते मागील पण असो याही असू दे, मी काय बोलणार नाही, महायुतीची यापूर्वीचे सुद्धा खासदार असतील, परंतु कुठेतरी आपण त्या ठिकाणी नापास या कॅटेगरीमध्ये आलेलो आहे. शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आमचे तरुण उच्च शिक्षित या भागातील संभाव्य उमेदवार संदेशजी ढमढेरे यांच्या संकल्पनेतून ह्या गार्डनचं या ठिकाणी लोकार्पण होत आहे. मी मनपूर्वक आपणा सर्वांच्या वतीने वामनदादा म्हात्रे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आता निवडणुका आहेत, निश्चितपणे शिवसेनेची प्रगती तपासण्याची वेळ आलेली आहे. तर अशा वेळेला शिवसेना याही पुढे या निवडणुकीच्या पश्चात दुसऱ्या टप्प्यावर निश्चितपणे काम करेल आणि या दुसऱ्या टप्प्यामध्ये ट्रॅफिकची व्यवस्था असो, पाण्याचं तर ते नियोजन होऊच घातलेलं आहे, ट्रॅफिक असेल, आरोग्य असेल, एक अद्ययावत असं एक रुग्णालय या ठिकाणी निर्मितीचं शिवसेनेचं स्वप्न आहे आणि ते निश्चितपणे आम्ही पूर्ण करू. त्याचबरोबर आज आपण बघतो म्हणजे रेल्वेमध्ये प्रवास करणं खूप जिकरीचं झालेलं आहे. खासदार या ठिकाणी अकार्यक्षम ठरलेले आहेत, ते मागील पण असो याही असू दे, मी काय बोलणार नाही, महायुतीची यापूर्वीचे सुद्धा खासदार असतील, परंतु कुठेतरी आपण त्या ठिकाणी नापास या कॅटेगरीमध्ये आलेलो आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.